पोलिसांनी आम्हाला आतापर्यंत सहकार्य केलं. आम्ही लगेच जशी घटना घडली तसं आम्ही लगेच पोलिसांना कॉल केला होता. पोलीस लगेच तिथं दवाखान्यापाशी दाखल, त्यांची गाडी लगेच आली होते. तिथून आम्ही पोलीस स्टेशन आलो, सरांना बारामतीला हलवण्यात आलं इथून. त्याच्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनमध्येच होतो तरी पोलिसांनी आम्हाला खूप सहकार्य केले. काल पंचनामा होता त्यांच्या निवासस्थानी, जिथे जी घटना घडली तिथे पंचनामा होता. तिथे DYSP, SP साहेब अनेक बरेच जण तिथे आले होते. तिथं पण आम्हाला सहकार्य झाले. जिथे आम्ही बसून चर्चा केली होती, जिथं ही घटना घडली, बैल कुठं बांधलाय त्याची सगळी विचारपूस केली त्यांनी. परत ना पोलीस स्टेशनमध्ये आल्यानंतर तरीही तिथं त्यांनी आमची विचारपूस केली. तर ते म्हणले आम्हाला तुम्हाला न्याय भेटेल, पण माझी एवढीच इच्छा आहे की ज्यांनी हे केलं, आम्हाला स्वतःहून तिथं बोलवून घेतलं, तो सगळं मिटून सगळं आम्ही जायच्या वेळेस त्यांनी पाठीमागून हल्ला केला. त्याच्यामध्ये माझ्या मुली देखता त्यांनी तिच्या वडिलांना हल्ला केला. याची खूप त्याच्यामुळे त्यांना शिक्षा झालीच पाहिजे, फाशीची शिक्षा झालीच पाहिजे त्यांना. गौतम काकडेंना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. आजच्या आज त्यांना पोलीस स्टेशनला अटक झालीच पाहिजे गौतम काकडेंना.
साहेब, आता पण प्रगती काय आहे? त्याच्या कुठं ट्रेस लागला?